श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, पाहून दुर्लक्ष करू नका. आज स्वामी तुम्हाला काहीतरी महत्त्वाचा संदेश देऊ इच्छित आहेत. नीट शांतपणे ऐकावे अशी स्वामींची इच्छा आहे. स्वामी म्हणतात, काळानुसार बदलायला शिका, नाही तर वेळ बदला. परिस्थितीला दोष देऊ नका. कोणत्याही परिस्थितीत चालायला शिका. ज्याप्रमाणे वारा एका दिशेने वाहत नाही, ते वेळोवेळी बदलत राहते, त्याचप्रमाणे माणसाचे नशीब देखील वेळोवेळी बदलत असते. म्हणूनच वेळ वाईट असेल तर काळजी करू नका, फक्त योग्य वेळेची वाट पहा, कारण वेळ नक्कीच बदलेल. वाईट लोकांना समजावून सांगून सुधारले असते तर बासरी वाजवणारा श्रीकृष्णाने महाभारत कधीच घडू दिले नसते. वरील तो देव तुम्हाला जेवढी वाट पाहायला लावत आहे, परंतु जेव्हा वेळ येईल तेव्हा तो इतके देईल की ते तुम्ही सांभाळू शकणार नाही. तुमच्या जीवनावर कधीही नाराज होऊ नका, कारण तुमच्यासारखे आयुष्य जगण्याचे स्वप्न पाहणारे बरेच लोक आहेत. तुम्ही कोणत्याही यशस्वी व्यक्तीला विचाराल की तुम्ही यशस्वी होण्यामागे काय कारण आहे, तर ते सांगतील भरपूर मेहनत आणि स्वतःवरील तसेच भगवंतावरील विश्वास. म्हणून ईश्वरावर विश्वास ठेवून आपले कार्य प्रामाणिकपणे करत राहा. तो तुमची साथ कधीच सोडणार नाही. केवळ पैशाने माणूस श्रीमंत होत नाही, तर खरे श्रीमंत तेच असतात ज्यांच्याकडे चांगले विचार, चांगले हेतू आणि गोड वागणूक असते. लोकांची तोंडे बंद ठेवण्यापेक्षा ते बरे आहे की आपले कान बंद करा, आयुष्य चांगले होईल. कोणीतरी सत्यच सांगितले आहे, बोलण्यात वाणीत खूप ताकद आहे. गोड बोलणाऱ्यांची मिरचीही विकली जाते आणि धारदार कटू बोलणाऱ्यांचं मधही विकलं जात नाही. दुसऱ्याला दुःख देऊन मिळवलेल्या आनंदाचे वय फारच लहान, कमी असतं. आयुष्यात चुका करून माणूस जितका दुःखी होत नाही तितका त्या चुकांबद्दल पुन्हा पुन्हा विचार करून दुःखी होत असतो.
ज्या व्यक्तींच्या हृदयात खरी माणुसकी असते त्या व्यक्तींची विचारसरणी नेहमीच अशी असते की मला मिळालेले दुःख कोणालाही मिळू नये आणि मला मिळालेले सुख सर्वांना मिळावे. नक्कीच तुम्ही त्यांच्यातले एक असावे. सहमत असाल तर होय, बरोबर आहे, स्वामी कृपा आहे असे टाईप करा. तुमच्या चांगल्या कर्मावर कोणी शंका घेतली तरी हरकत नाही, कारण शंका नेहमी सोन्याच्या शुद्धतेवर असते, कोळशाच्या काजळीवर नाही. जो स्वतःच्या आनंदासाठी इतरांचे नुकसान करतो तो माणूस म्हणून घेण्यास पात्र नाही. माणूस तोच असतो जो आपल्या स्वार्थाचा त्याग करून इतरांच्या कल्याणासाठी काम करतो आणि निदान इतरांचे नुकसानही करत नाही. देवाला ठाऊक आहे की तुम्ही एखाद्या गोष्टीत किती संयम ठेवला आहे आणि माझ्यावर विश्वास ठेवा. तुमच्या संयमाचा प्रत्येक क्षण पुरस्कृत होईल. देवावर श्रद्धा ठेवा. कोणावरही अपष्ट विश्वास ठेवू नये, कारण मीठ आणि साखरेचा रंग नेहमी सारखाच असतो. प्रत्येक छोटासा बदल हे मोठ्या यशाचे कारण असते, त्यामुळे बदलाला घाबरू नये. जे लोक खऱ्या माणसाचे हृदय तोडून आनंद शोधण्यासाठी तिसऱ्या व्यक्तीकडे गेले त्यांचे विचार सोडा, त्यांची अनेकदा फसवणूकच होणार. माणसाच्या चांगुलपणावर सगळेच गप्प बसतात, पण चर्चा त्यांच्या वाईटावर झाली तर मुकेसुद्धा बोलतात. सहमत असाल तर व्हिडिओला लाईक करा. बाळा, अनेक घटना घडल्या तुझ्या आयुष्यात, खूप काही चांगलं घडणार आहे. भविष्यात कष्टाने झालेली सुरुवात नवीन बदल होणार आहे. प्रत्येक गोष्टीला एक सुरुवात आणि एक शेवट असतो. घडणाऱ्या गोष्टी घडून जातात. बाळा, तू मनावर घेऊ नकोस. प्रत्येक दिवस काही दुःखाचा नसतो. तुझं कल्याण करण्याकरता स्वामी माऊली असे सर्व ठाई, फिरे अनेक क्षेत्र ते अक्कलकोट पायी पायी. स्वामी नाम रुजावा मनोमनी, चित्त अखंड ठाई ठाई. बाळा, जे काही हिताचं आहे ते तुझ्यासाठीच आहे. पावलोपावली दुःख सहन केलंस, तुझ्या आयुष्यात आता आनंदाचा दिवस येणार आहे. बाळा, काळजी करू नकोस. विश्वास ठेव, संयम ठेव. सर्व काही प्रत्येकाला मिळत नसतं. बाळा, तुमच्या आयुष्यातील सर्वात सुंदर गोष्ट तुमच्या अंतर्मनात असते, जी तुला दिसून येत नाही, पण स्वामी माऊलींना नेहमी दिसत असते. आजवर दुःख सहन केलंस तरीही तुझ्या चेहऱ्यावर आनंद आहे. खूप समाधान वाटतं पाहून. बाळा, तुझ्या जीवनाचा मी एक भाग आहे. जेव्हा देव मनुष्याची परीक्षा घेतो तेव्हा तो मनुष्याची शक्ती देखील वाढवतो, जेणेकरून तो अधिक बुद्धिमान आणि अधिक सम सामर्थ्यवान बनतो. ज्याप्रमाणे कडुलिंबाच्या मुळावर दूध टाकून गोड होऊ शकत नाही, त्याचप्रमाणे तुम्ही एखाद्याचे हृदय फाडून टाकले तरी ती व्यक्ती तुमची होऊ शकत नाही. हे सत्य आहे. तुम्ही आयुष्यात इतके व्यस्त होऊ शकता की तुमच्याकडे पश्चाताप, दुःख, द्वेष, भीती यासाठी वेळच उरणार नाही. लक्षात ठेवा, जीवनातील रिक्त व्यक्ती सर्वात दुःखी आहे. देवावर एवढा विश्वास ठेवा की जेव्हा तुमच्या इच्छेनुसार गोष्टी होत नाहीत तेव्हा समजून घ्या की ती त्याची इच्छा आहे. आणि जेव्हा गोष्टी तुमच्या इच्छेनुसार चालतात तेव्हा समजून घ्या की ही त्याची कृपा आहे. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.